City News, वसा जनसेवेचा. दिव्यांग बोगस प्रमाणपत्रधारक शासनाच्या रडारवर असताना भारतीय साक्ष अधिनियम अठराशे बहात्तर कलम शहात्तर प्रमाणे केलेल्या तक्रार अर्जांवर निर्धारित वेळेमध्ये लोकदस्ताऐवज प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक यांनी पुरवले नाही. त्यामुळे दया कुछ तो गडबड है यावर शिक्कामोर्तब होत असून शेकडो बोगस प्रमाणपत्र घेऊन नोकरी बळकावलेल्या बोगस वीरांवर हा पडदा दाखवण्याचा प्रयत्न असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी या गंभीर विषयाकडे लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. विषय असा आहे की केंद्रीय लोकसेवा आयोगाची फसवणूक करून पूजा खेडकरनं पद मिळवल्याचं प्रकरण उजेडात आलं असताना राज्यातील बनावट दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे शासकीय निमशासकीय नोकरी मिळवलेले अधिकारी कर्मचाऱ्यांचा मुद्दा ऐरणीवर आलाय. आमदार बच्चू कडू यांनी राबवलेल्या बोगस दिव्यांग प्रमाणपत्र शोध अभियानातून राज्यातील सुमारे साडेचारशे जणांची यादी तयार झाली आहे. बोगस दिव्यांग प्रमाणपत्र शोध अभियान एकोणीस जुलै ते तीन ऑगस्ट या कालावधीत राबवण्यात आलं. या अभियानातून शासकीय निमशासकीय सेवेत दाखल झालेल्यांची यादी तयार झाली असली तरी शेकडो बोगस प्रमाणपत्रधारक उजळ मातानं फिरतायत. सदर यादी कडू यांनी दिव्यांग कल्याण आयुक्त प्रवीण पुरी यांना सादर केले. दरम्यान शासनानं याबाबत गंभीर विचार करत दिव्यांगांची पुन्हा पडताळणी करण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान दिव्यांग प्रमाणपत्राची पुनर्पडताळणी करून बोगस दिव्यांग असल्यास त्यांना बडतर्फ करण्यात येणार आहे. त्यामुळे बोगस दिव्यांगांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. परंतु सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचालनचे संपादक जितेंद्र कायस्थ यांनी भारतीय साक्ष अधिनियम अठराशे बहात्तर कलम शहात्तर प्रमाणे केलेल्या तक्रार अर्जावर निर्धारित वेळेत लोकदस्ताऐवज प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक यांनी पुरवले नाहीत. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यात जनसंचालन आणि सिटी न्यूजकडे आलेल्या तक्रारीनुसार शेकडो दिव्यांग बोगसवीर असल्याची शंका बळावली आहे. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालय भ्रष्टाचाराचं माहेरघर म्हणून सध्या ओळखलं जात आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयात कोट्यावधींचा भ्रष्टाचार झाल्याचं प्रकरण ताजं असताना आता दिव्यांग बोगस प्रमाणपत्र धारकांना मोकळी राम मिळत असल्यानं आणि माहिती देण्यासाठी प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक आणि संबंधित अधिकारी टाळाटाळ करीत असल्यामुळे दाल में कुछ काला है असं दिसून येत आहे. या गंभीर विषयाकडे जिल्हाधिकाऱ्यांनी आणि आरोग्य उपसंचालकांनी जाणीवपूर्वक लक्ष वेधावं अशी मागणी होतीये. अजून बरेच काही पुढील भागात. City News Buldhana. संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.